ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन सायलीला म्हणतो की बास झाला आता, तो चैतन्य लहान नाहीये, स्वतःचे डिसिजन स्वतः घेऊ शकतो आणि घेतलं सुद्धा त्याने. मी चैतन्यासाठी उपाशी राहणार नाही आणि रडणार पण नाही. अर्जुन जेवण करत बोलत राहतो. सायली अर्जुनकडे बघत विचार करते की तुम्ही किती दुखावल्या गेले आहात सर, आणि हा घाव खूप खोल असणार आहे. सायली तिथून निघून जाते. बाहेर येऊन ऑफिसमधल्या पिऊनला म्हणते की हे जेवत आहे, जरा त्यांच्याकडे लक्ष द्याल का? आणि एवढं बोलून ती ऑफिसच्या बाहेर पडते. चैतन्य घरी परत येतो. त्याला बघून साक्षी विचारते की इतक्या लगेच कसा आला ऑफिसवरून? तू ऑफिसला गेल्यावर अर्जुनशी बोलला आहेस ना? तुमचे गैरसमज दूर झाले आहेत ना? तुमची मैत्री आहे तशीच आहे ना? असं साक्षी त्याला विचारू लागते. सुभेदारांच्या घरी सगळे जेवायला बसतात. पूर्णाई कल्पनाला विचारते, तुझी सून कुठे गेली आहे? अस्मिता मध्येच बोलते की ती गेली असेल त्याच्या नवऱ्याच्या मागे मागे. अर्जुन ऑफिसला गेला ना, मग ती पण गेली असेल त्याच्या मागे मागे. कल्पना तिला म्हणते नवऱ्याचा डबा घेऊन जायला त्याच्या मागे मागे जाणं नाही म्हणत अस्मिता. कल्पना पूर्णाईला म्हणते आज अर्जुन डबा घेऊन नाही गेला ना, म्हणून सायली स्वतः त्याचं जेवण घेऊन गेली आहे. पूर्णाई म्हणते डबा घ्यायला दुसरं कोणी नव्हतं का? काहीतरी निमित्त काढून तिला जायची काय गरज होती? चार दिवस भटकून आली ना, मग आता जायची काय गरज होती? कल्पना सांगते की दुसरं कोणी डबा घेऊन गेलं ना की तो अर्जुन दुर्लक्ष करतो, कामापुढे तो तहान भूक सगळं विसरतो. पूर्णाजी म्हणते की कोण कोणामुळे तहान भूक विसरलंय हे मला चांगलंच माहीत आहे. तू तुझ्या सुनेचे लाड बंद कर आणि घरात लक्ष दे असं तिला म्हणावं. अस्मिता बोलते की घरात लक्ष द्यायला घरातली कामं करावी लागतील ना, पण सायलीला काम टाळायची असतात. तेव्हा कल्पना तिला बोलते की सायली सगळं काम करून घराबाहेर पडली आहे, तुला एवढंच वाटत असेल तर तू मला मदत कर ना. पूर्णाजी बोलते की तू विषय भलतीकडेच घेऊन नको जाऊ कल्पना, तुझी सून डबा घेऊन गेली होती ना, मग एव्हाना घरी यायला हवी होती, जरा तिच्या चुका बघायला शिक. सायली चैतन्याच्या घरी येते. चैतन्य साक्षीला सांगतो की ते माझं ऑफिस नाही आहे आता, मी अर्जुनच्या फर्ममधील जॉब सोडला आहे, आताच रेझिग्नेशन देऊन आलोय. साक्षीला हे ऐकून आनंद होतो. त्यांचं बोलणं चालू असताना सायली तिथे येते. साक्षी दार उघडते तर समोर तिला सायली दिसते. सायली विचार करते ही इथे म्हणजे ही चैतन्य सरांबरोबरच राहते की काय? साक्षी तिला विचारते तू इथे काय करतेस? सायली तिला म्हणते की मला चैतन्य सर कुठे आहेत त्यांच्याशी बोलायचं आहे. चैतन्य बाहेर येतो आणि म्हणतो सायली तुला इथे वेळ वाया घालवायची गरज नाहीये. सायली म्हणते मला फक्त पाच मिनिट द्या. चैतन्य म्हणतो त्या पाच मिनिटामध्ये असं काय बोलणार आहेस तू जे अर्जुन आधी बोललेला नाहीये? मला परत तेच तेच ऐकून घ्यायचं नाहीये. चैतन्य सायलीला जायला सांगतो आणि आत निघून जातो. हे सगळं बघून साक्षी खूप खुश होते. अर्जुनचं कामात लक्ष लागत नाही, तो चिडचिड करत असतो. तेव्हा सायली तिथे येते आणि म्हणते की मी आज ऑफिसमधून निघाल्यावर चैतन्य सरांच्या घरी गेले होते, त्यांच्याशी शांत बोलण्याचा एक प्रयत्न करावा असं मला वाटत होतं, त्यांची बाजू पण समजून घ्यायला हवी ना. पण मी तिथे गेल्यावर तिथे साक्षी होती. मी तिथे पोहोचेपर्यंत मला असं वाटत होतं की त्यांचं नातं कदाचित खरंही असेल, पण त्या साक्षीला पाहिल्यावर मला असं वाटलं की जी मुलगी विलासचा खून करून निरापराध मधुभाऊंना आत अडकू शकते ती मुलगी चैतन्य सरांसाठी योग्य असूच शकत नाही. अर्जुन चिडतो आणि सायलीवर ओरडून बोलते की तुम्हाला हा अतिशहाणपणा करायला कोणी सांगितला होता? त्या चैतन्याने तुमचा इन्सल्टच केला असणार.
त्या साक्षीच्या इन्फ्लुअन्स खाली असल्यावर तो कोणाचंही ऐकून घेणार नाही. अर्जुन सायलीवर खूप चिडतो. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला जायला निघतो तेव्हा त्याच्या ऑफिसमधून पिऊनचा कॉल येतो. तो त्याला म्हणतो ऑफिसमधला प्रिंटर खराब झाला आहे आणि आजच्या आज तो रिपेअर करावा लागेल. अर्जुन त्याला म्हणतो हे मला का सांगत आहात तुम्ही? बोलता बोलता त्याच्या तोंडातून चैतन्याचं नाव जातं. पिऊन म्हणतो ही सगळी कामं चैतन्य सर बघायचे. तेव्हा अर्जुन त्याच्यावर ओरडतो आणि म्हणतो मला फालतू करून देऊ नका, एक माणूस नाही तर माझं ऑफिस बंद पडणार नाहीये. अर्जुन एका एम्प्लॉयला बोलतो की लवकरात लवकर माझे असिस्टंट इंटरव्ह्यूसाठी साईनअप करा. तो फोनवर बोलत असताना कल्पना सायली तिथे येतात आणि अर्जुनला काय झालं म्हणून विचारतात. तेव्हा अर्जुन त्यांचं काही न ऐकता तिथून निघून जातो. कल्पना सायलीला विचारते की काय झालं याला, कामाचं काही टेन्शन आहे का? तेव्हा परत कल्पना म्हणते अर्जुनच्या ऑफिसबद्दल मी तुला का विचारत आहे, मी चैतन्याला फोन करून विचारते. कल्पना फोन लावत असताना सायली म्हणते की चैतन्य भाऊजींना फोन नका करू, माझं बोलणं झालंय त्यांच्याशी. हे चार पाच दिवस कामावर गेले नव्हते ना, तर ते काम अंगावर आलंय, एक दोन दिवसात होईल सगळं ठीक. दुसऱ्या दिवशी सायलीला परत अर्जुनच्या ऑफिसमध्ये जाऊ वाटतं, पण सारखं सारखं गेल्यावर आईला पण संशय येईल म्हणून ती भाजी संपल्याचं नाटक करते. वही पेन घेऊन घरातली ज्या ज्या भाज्या संपल्यात त्यांची एक लिस्ट बनवू लागते. कल्पना विचारते तू काय करते? तेव्हा सायली सांगते की उद्या कुर्मी भाजी करीन म्हणते, त्यासाठी जास्तीची भाजी घेऊन येते. विमल म्हणते भाज्या आहेत घरात. तेव्हा सायली म्हणते हो आहेत, पण त्या कुर्मी भाजीला पुरणार नाहीत. तेव्हा कल्पना म्हणते आता उन्हाची जाऊ नकोस बाहेर, संध्याकाळची जा. सायली म्हणते आता गेले ना तर ताज्या ताज्या भाज्या मिळतील आणि घरातलं सगळं काम झालेलं आहे. कल्पना म्हणते की तू जाणार असशील ना तर आत्ताच लगेच निघ, मी भाजी करेल. कल्पना म्हणते की तुझा जीव वर खाली होतोय ते कळतंय मला, कारण तू मोठ्या मार्केट नंतर कुठे जाणार आहे ते येतंय माझ्या लक्षात. नंतर कल्पना विमल हसू लागतात. सायली घराबाहेर पडते आणि अर्जुनच्या ऑफिसमध्ये पोहोचते. अर्जुन इंटरव्ह्यूसाठी येणाऱ्या प्रत्येकावर खूप चिडत असतो. ऑफिसच्या लोकांमध्ये चर्चा चालू असते की सर खूप चिडलेत, कधी कोणावर रागवतील हे सांगता येत नाही, आपल्याला खूप जपून राहावं लागणार आहे, नाहीतर छोट्याशा चुकीमुळे आपली नोकरी जायची. हे सगळं सायली ऐकत असते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली अर्जुनला विचारते की मी तुमची मदतनीस बनू शकते का? अर्जुन म्हणतो घरातली सगळी कामं तुम्हीच करत आहात आणि हे पण तुम्हाला त्रास होईल त्याचा. सायली म्हणते का नाही होणार, मी आजही घरातली सगळी कामं करूनच आले आहे. अस्मिता पूर्ण घरात पसारा करून ठेवते आणि पूर्णाला दाखवते. पूर्णाई कल्पनाला बोलते की यापुढे सायली माझ्या परवानगीशिवाय एक पाऊल सुद्धा घराबाहेर टाकणार नाही. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.